नमस्कार, अ, मी Chandrakant Dodke, C P Bharat agriculture agrotech services Jalgaon यांच्या माध्यमातून गांडूळ खत निर्मितीचा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प आपण ह्या ठिकाणी ह्या बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये डेमॉन्स्ट्रेशनसाठी ठेवलेला आहे. गांडूळ खत करण्यासाठी फार पूर्वी खूप बांधकाम करावं लागत होतं आणि सतरा ते अठरा हजार रुपयाचा खर्च तो बांधकामाला येत असतो, पण शेतकऱ्याला ह्या गोष्टी परवडत नाहीत. त्यामुळं आमच्या कंपनीने हा जो बेड आहे हा H D P E bed हा बेड आपण तयार केलेला आहे. ह्या बेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत आम्ही जाऊन हा बेड याच्यासोबत तीन किलो गांडुळांचा कल्चराची एक बॅग द्यायची व्यवस्था करतो आणि त्या प्रत्येक शेतकऱ्यांना गांडूळ खत बनवण्याचं तोंडी आणि लेखी असं मार्गदर्शन देत असतो. ह्या बेडच्या माध्यमातून दर दोन महिन्याला या बेडमधून एक टन खत तयार होतं. सरासरी वर्षाला याच्यातून सहा टन खताची निर्मिती होईल. एका एकरला जर आपण दोन टन खत दिलं गेलं तर तीन एकरसाठी बाहेरचं खत विकत घ्यावं लागत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, रासायनिक खताच्या वाढलेल्या अमाप किमती ह्याला एक सुंदर असा पर्याय म्हणून ह्या गांडूळ खताचा जो बेड आहे हा बेड आणि गांडूळ खत आपण देत असतो. शेतामधलं कमी होणारं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जे कमी झालेलं आहे ते ह्या गांडूळ खताने पूर्णपणे सेटल होण्याचं काम केलं जातं. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्या बेडच्या माध्यमातून निघणारं जे वर्मी वॉश आहे, वर्मी वॉश म्हणजे गांडूळ जेव्हा जमिनीतून हालचाल करतात तेव्हा त्यांच्या शरीरातून एक विशिष्ट प्रकारचा द्रवरस बाहेर पडतो आणि तो द्रवरस कलेक्ट करण्यासाठी अशा पद्धतीनं ही योजना जी आहे ही योजना ह्या ठिकाणी जर केली आणि ह्यातून गांडूळ खताचं येणारं वर्मी वॉश यातून बाहेर काढण्याची सोय केलेली आहे. हे गांडूळ खताचं निघणारं वर्मी वॉश म्हणजे ह्या गांडूळ खताचा मुख्य अर्क असतो, त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं आणि त्या पिकांच्या वरती फवारणी करण्यासाठी त्याचा टॉनिक म्हणून त्याचा वापर केला जात असतो. दर दोन महिन्याला या बेडच्या माध्यमातून सत्तर ते ऐंशी लिटर इतकं ओरिजिनल वर्मी वॉश बाहेर पडतं आणि त्या शेतकऱ्यांना पिकांच्या वरती फवारणीसाठी त्याचा टॉनिक म्हणून वापर केला जात असतो. ज्या कुठल्या शेतकऱ्यांना हा गांडूळ खताचा बेड हवा असेल किंवा ज्या कुठल्या शेतकऱ्यांना ह्या गांडूळ खताची पूर्ण माहिती हवी असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आमचा पत्ता आहे, माझं नाव Chandrakant Dodke, C P Bharat agrotech agricultural services, Chandanwari, Jalgaon. आणि वैयक्तिक माझा स्वतःचा पत्ता आहे ॲट पोस्ट विटा, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव सत्तर एकोणसत्तर त्रेचाळीस सत्याऐंशी. सर्व शेतकऱ्यांना धन्यवाद, आभार.